Bhusawal रेल्वेत चोरी करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून त्याच्या ताब्यातून एक लाख पन्नास हजार नऊशे नव्याण्णव किमतीचे आठ मोबाईल जप्त केले. लोहमार्ग पोलीस ठाणे भुसावळ. फिर्यादी श्री शुभम शर्मा, वय सत्तावीस, राहणार हडपसर, पुणे हे दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी ट्रेन क्रमांक बारा सातशे ऐंशी Goa Express, coach number A one, berth number सतरावरून railway station Gwalior ते रेल्वे स्टेशन पुणे असा प्रवास करीत असता प्रवासादरम्यान रेल्वे स्टेशन भुसावळ येथे फिर्यादी यांना झोपेतून जाग आल्यावर लक्षात आले की त्यांच्या काळ्या रंगाचा रेडमी नाईन प्रो कंपनीचा मोबाईल किंमत सव्वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या झोपेचा फायदा घेऊन मुद्दाम लबाडीने स्वतःच्या फायद्यासाठी चोरून नेला. त्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादवरून वरील नमूदप्रमाणे दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी लोह मार्ग पोलीस ठाणे भुसावळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचे तपास पोलीस ठाणे भुसावळ येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार जगदीश ठाकूर, दिवानसिंग राजपूत, धनराज घुले, पोलीस नाईक विशाल चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल बाबू मिर्झा तसेच रेल्वे सुरक्षा बल भुसावळचे आरक्षक महेंद्र कुशवाहा, इम्रान खान यांची C C T V footage व गोपनीय माहितीवरून आरोपी आरोपीचा शोध घेतला असता आरोपीचे नामे आशू सा साहू, पिता संदीप शाहू, वय वर्ष बावीस, राहणार रेल्वे स्टेशनजवळ खंडवा, मध्य प्रदेश यास दिनांक चार दोन दोन हजार तेवीस रोजी रेल्वे स्टेशन भुसावळ पार्सल ऑफिसजवळ ताब्यात घेऊन मुसक्या आवळून त्याच्या ताब्यातून वरील नमूद गुन्हा तसेच इतर दोन गुन्ह्यातील असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून आरोपीच्या ताब्यातून एकूण एक लाख पन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये किमतीचे आठ मोबाईल जप्त करण्यात आले. सदर आरोपी विचारपूस करून त्याच्या आणखी काही गुन्हे सदर आरोपीने केले आहेत काय, तसेच आणखी काही आरोपीचा सहभाग आहे काय, याबाबत पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी मोक्षदा पाटील मॅडम, पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर, श्री निवासराव मंडल सुरक्षा आयुक्त भुसावळ, श्री मारुती पंडित उपविभागीय पोलीस अधिकारी लोहमार्ग मनमाड, श्री विजय घेरडे पोलीस निरीक्षक रेल्वे पोलीस ठाणे भुसावळ, श्री राधाकृष्ण मीना आर पी एफ निरीक्षक भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कामगिरी पार पडली असून नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार सुधीर पाटील व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.